या हरामखोरांचं करायचं काय, हा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य हिंदू समाजामध्ये काम करणाऱ्या तरुणांना आणि समाजाचा एक बांधव म्हणून हा प्रश्न आम्हाला पडायला लागतो. अरे, तुझ्या अवकात काय, तुझा प्रश्न काय, तुझं काम काय, तुझं नेतृत्व काय आणि तुझं कर्तृत्व काय आणि तुझं वक्तृत्व काय, तू कोणत्या व्यासपीठावरती बोलतोय, कोणत्या भूमिकेतून बोलतोय, हे जाणणं तितकंच गरजेचं आहे. अशा प्रकारची जर आमच्या हिंदू भावनांना जर कोणी दुखावत असेल, तर अशा या ज्ञानेशसारख्या हरामखोरांना पायाखाली तुडवून मारलं पाहिजे. ही भूमिका तमाम अशा आमच्या हिंदू बांधवांची आहे. अरे, गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही बघतोय की संभाजी ब्रिगेड सारखी संघटना जेव्हा आमच्या हिंदू धर्मावरती टीका करायला जाते, आमच्या धर्मावरती, आमच्या धर्मामध्ये काम करणाऱ्या नेत्यांवरती, आमच्या धर्मामध्ये असलेल्या त्या समाज पुरुषांवरती अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण करण्याचं काम जर संभाजी ब्रिगेड मार्फत होणार असेल, तर येणाऱ्या काळामध्ये या प्रत्येक रोषाला, प्रत्येक गोष्टीला प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी या हिंदू धर्मातील तमाम या हिंदू धर्मामध्ये काम करणाऱ्या तरुणांवरती असेल. जर ही अशा प्रकारचे त्या ज्ञानेशसारख्या हरामखोर वृत्तींना जर आज या लोकांनी थांबवलं नाही, शरद पवार सारख्या राजकीय पुढाऱ्याने किंवा तिथे दुसरे कुठले राजकीय पुढारी येऊन जर अशा प्रकारचं स्टेटमेंट सहन करत असतील, तर येणाऱ्या काळामध्ये हिंदू धर्मामधील एक समाजसेवक, या हिंदू धर्मामधील एक तरुण या नात्याने आम्ही त्यांना आव्हान देतोय की येणाऱ्या काळामध्ये या प्रत्येक गोष्टीला आम्ही जाणीवपूर्वक त्या गोष्टीला विरोध करू आणि येणाऱ्या काळामध्ये शरद पवार गट असेल किंवा त्या व्यासपीठावरती जे जे नेते उपस्थित होते, त्या प्रत्येक राजकीय पक्षाला त्याच भाषेमध्ये प्रत्युत्तर देऊ, एवढा आशा देतो आणि आश्वासन देतो. आणि जो आमच्या हिंदू धर्माविरोधात बोलेल, आम्ही त्याच्या विरोधात 100% खंबीरपणे एक तरुण, एक युवा तरुण म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.